मित्र हो, जर का तुम्ही बेरोजगार असाल तर तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. कारण PM internship scheme या योजनेतून बेरोजगार तरुणांना 12 महिन्यासाठी प्रति महिना 5,000 रुपये दिले जाणार आहेत. एवढेच नव्हे तर PM internship scheme या योजनेमध्ये एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीस जोडले तर त्यासाठी देखील 5,000 रुपयांपासून ते 1,000 रुपयापर्यंत बक्षीस ठेवण्यात आले आहे. ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी लागू करण्यात आले असून या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर 31 मार्च ही शेवट तारीख असून या 31 मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करावा लागेल. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्यासाठी 3 अटी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये एक म्हणजे अर्ज करताना त्याचे वय 21 ते 24 दरम्यान असावे. अट नंबर 2, घरातील कोणत्याही सदस्याचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा जास्त नसावे. आणि अट नंबर 3, अर्जदाराच्या घरातील कोणतीही व्यक्ती शासकीय नोकरीला नसावी. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि हे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी लिंक आहे ती मी तुम्हाला आता स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत अगदी सोपी असून हा ऑनलाईन अर्ज कसा करावा यासाठी तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करू शकता की PM इंटर्नशिपचा फॉर्म ऑनलाईन कसा भरावा. तुम्हाला खूप सारे व्हिडिओज मिळतील, त्या व्हिडिओज बघून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर का तुम्ही ह्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन शासनाच्या योजनांच्या माहितीच्या व्हिडिओ मी या चॅनलवर दररोज अपलोड करणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.